युग परिवर्तनानुसार कसे बदलते मनुष्याचे लक्षण. हिंदू धर्मग्रंथानुसार परमपिता ब्रह्मदेवांनी सृष्टीच्या रचनेनंतर कालखंडाला चार युगांमध्ये विभागले होते, ज्यांना सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग म्हटले जाते. हिंदू पुराणानुसार या कालखंडाचा आरंभ सतयुगापासून झाला आणि कलियुगावर येऊन तो संपतो. कलियुगाच्या समाप्तीनंतर सतयुग सुरू होते आणि हे चक्र सृष्टीच्या रचनेच्या वेळेपासून निरंतर सुरू आहे. आज आपण ज्या कालखंडामध्ये जगत आहे ते कालखंडाच्या परिवर्तनाचे तेविसावे चक्र आहे. आता तुम्ही विचार करत असाल की या चार युगांमध्ये असे काय वेगळे असते की जे ब्रह्मदेवांना चार भागांमध्ये विभाजित करावे लागले. याचे उत्तर आपल्याला हिंदू धर्माच्या लिंगपुराणामध्ये, ज्यामध्ये या चारही युगांमध्ये काय समानता आहे हे विस्तारपूर्वक सांगितले आहे आणि हे सुद्धा की कसे युगांमध्ये होणाऱ्या बदलांबरोबर मनुष्याच्या लक्षणांमध्ये सुद्धा बदल होतो. सगळ्यात आधी जाणून घेऊया सतयुगाविषयी. एक, हिंदू पुराणानुसार सृष्टीच्या रचनेनंतर ब्रह्मदेवांनी जेव्हा वेळ चार कालखंडामध्ये विभागली तेव्हा सगळ्यात पहिल्या खंडाचे नाव सतयुग ठेवले, त्यानंतरच्या कालखंडाचे नाव त्रेतायुग, त्यानंतर द्वापारयुग आणि त्यानंतर कलयुग ठेवले. पहिले कालखंड म्हणजे सतयुगामध्ये सगळ्या मनुष्यांचा एकच धर्म होता, तो म्हणजे स्वार्थाचा त्याग. म्हणजे सतयुगाच्या मनुष्यामध्ये कोणीही स्वार्थी नव्हते, सगळे एक दुसऱ्यांची मदत करत असत. त्या युगामध्ये कोणत्याही मनुष्याला कोणत्याही प्रकारचा आजार होत नसे, ज्याचं कारण हे होतं की मनुष्य त्याच्या सगळ्या इंद्रियांवर संयम ठेवत असे, कोणी कोणामध्येही दोष पाहत नसे. एवढेच नाही तर सतयुगाचे लोक कधीही दुःखी राहत नसत, त्यामुळे त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत नाही. त्या युगामध्ये ना कोणी घमेंडी असते तर ना दुसरा विकार. लोक आपापसात भांडत नव्हते आणि सगळे प्रेमाने राहतात. या ग्रंथामध्ये पुढे असे सांगितले आहे की सतयुगातील लोक उत्साही आहेत. सतयुगातील माणसांची सगळ्यात मोठी चांगली गोष्ट ही होती की ते ना तर कोणाचा द्वेष करतात आणि ना कोणाविषयी कपट करतात. सतयुगातील सगळे लोक त्यांच्या कर्तव्यांचे पालन करत असत. या युगातील सगळ्या लोकांचा जास्त वेळ धर्मकर्म करण्यामध्ये व्यतीत होतो. सगळे लोक परमात्म्याच्या नावाचा जप करतात आणि त्यांची सेवा करतात. या युगामध्ये स्त्री आणि पुरुषांमध्ये कोणताही भेदभाव केला जात नाही. सगळ्या वर्गातील लोकांना ज्ञान, शास्त्र, कला इत्यादी क्षेत्रांची समान संधी दिली जाते. स्त्रिया विवाहानंतर आपल्या पत्नी धर्माचे निष्ठेने पालन करतात आणि नेहमी पतीची सेवा करतात. मुलंसुद्धा त्यांच्या आईवडिलांचे ऐकतात आणि त्यांच्या म्हातारपणी त्यांची सेवा करतात. पुराणानुसार या युगातील लोकांची उंची बत्तीस फूट असते आणि माणूस त्याच्या इच्छेनुसार त्याच्या शरीराचा त्याग करू शकत असे.
सतयुगाचा कालावधी सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष आहे असं म्हटलं जातं आणि जेव्हा हा काळ संपतो त्यानंतर नवीन युग म्हणजे कालखंडाचे दुसरे युग त्रेतायुगाचा आरंभ होतो. दोन, त्रेतायुगामध्ये मनुष्य आपल्या कर्तव्यांचे पालन तर करतो, पण सतयुगातील मनुष्यांपेक्षा स्वतःच्या इंद्रियांवर संयम ठेवू शकत नाही. त्यांच्यामध्ये स्वार्थीपणा वाढतो. ते दुसऱ्यांविषयी वाईट बोलतात. या युगामध्ये माणसांमध्ये ईर्ष्येची भावना जागृत होते, पण अशा लोकांची संख्या खूप कमी असते. या युगामध्ये समाज वर्णाश्रम म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षेत्र यांच्यामध्ये विभाजित होणे सुरू होते. पण त्रेतायुगामध्ये सतयुगापेक्षा धर्माचा लोप होऊ नये या क्षे युगातील स्त्रिया त्यांच्या धर्माचे पालन करतात आणि पुरुष त्यांच्या पत्नीला धोका देत नसत. मुलंसुद्धा त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात. पुराणानुसार या युगामध्ये माणसांचे आयुष्य दहा हजार वर्ष असते आणि या युगाचा कालावधी बारा लाख शहाण्णव हजार वर्ष असतो. हा कालावधी संपल्यानंतर कालखंडाच्या तिसऱ्या युगाची सुरुवात होते. तीन, तिसऱ्या कालखंडाला द्वापार युगाच्या नावाने ओळखले जाते. हिंदू पुराणानुसार द्वापार युगामध्ये मनुष्य त्यांच्या कर्तव्यांपासून दूर होऊ लागतो. पण या युगामध्ये भौतिक सुखाची पूर्ती करण्यासाठी माणूस अधर्माने वागायला लागतो आणि धर्माचा त्याग करतो. जसजसा या युगाचा कालावधी पुढे सरकत जातो तसतसे माणूस काम, क्रोध, लोभ, ईर्ष्या या दुर्गुणांनी ग्रासित होतो. या युगामध्ये लोकांची ओळख धर्माने होत नाही तर जन्माने केली जाते. लोकांना दुसऱ्यांबरोबर आपल्या लोकांची सुद्धा ईर्ष्या वाटू लागते. द्वापार युगातील माणूस स्त्रियांना आपले संपत्ती समजू लागतो. या युगातील माणूस आपल्या इंद्रियांवर संयम ठेवू शकत नाही. त्यामुळे समाजामध्ये अधर्म सुरू होतो आणि मुले सुद्धा त्यांच्या आईवडिलांच्या आज्ञेचे पालन करत नाही. ही सगळी कारणे होती ज्यामुळे या युगामध्ये महाभारतासारखे महायुद्ध सुद्धा झाले होते. तसं पाहिलं तर या युद्धाचे मूळ कारण सुद्धा तेच होते. लिंगपुराणामध्ये म्हटले आहे की दुर्योधनला सत्तेचा मोह नसता तर त्याने पांडवांची ईर्ष्या केली नसती, एका स्त्रीचा सभेमध्ये अपमान केला नसता तर हे युद्ध झालेच नसते. पुराणानुसार या युगातील मनुष्यांचे आयुष्य एक हजार वर्ष असते आणि या युगाचा कालावधी आठ लाख चौसष्ट हजार वर्ष असतो आणि हा वेळ संपल्यानंतर कालखंडाचे अंतिम युग म्हणजे कलियुग सुरू होते. चार, कलियुगातील माणसं कशी असतात हे जाणून घेण्यापूर्वी आपल्याला हे जाणून घेणे आवश्यक आहे की युगाच्या हिशोबाने मनुष्यामध्ये हे परिवर्तन कसे होते.
खरं तर स सतयुगामध्ये धर्माचा आधार चार पायांचा असतो, जो त्रेतायुगामध्ये तीन पायांचा, द्वापार युगामध्ये दोन पायांचा आणि कलियुगामध्ये फक्त एक पायाचा राहतो. धर्माचा लोप झाल्यामुळे माणसाच्या प्रवृत्तीमध्ये सुद्धा बदल व्हायला लागतो, ज्यामुळे माणसांमध्ये युगाच्या हिशोबाने काम, क्लेश, शरीर, रोग वाढू लागतात. त्यामुळे वेदशास्त्राचा मनुष्य त्याग करू लागतो आणि अंतिम कालखंड म्हणजे जेव्हा कलियुग येते तेव्हा मनुष्य माया, असूया आणि तपस्वी लोकांचा वध करू लागतात. या युगामध्ये मनुष्य अधार्मिक, अनाचारी, महाक्रोधी आणि अल्पबुद्धीचे असतात. या युगामध्ये सगळे त्यांच्या कर्तव्यांपासून लांब पळतात. जसे की ब्राह्मण वेद वाचणं बंद करतात, क्षत्रिय प्रजेचे रक्षण करत नाही, लोक भ्रूण हत्या करतात. या युगामध्ये चोर प्रवृत्तीचे लोक भोळ्या प्रजेवर शासन करतात. या युगामध्ये लोक तप आणि यज्ञाचे फळसुद्धा विकून खातात. कलियुगाचे स्त्री असो किंवा पुरुष, कोणीही आपल्या धर्माचे पालन करत नाही. या युगामध्ये स्त्रियांचा सन्मान होत नाही. काम, क्रोध, मोह, लोभ आणि स्वार्थामध्ये वाढ होते. त्यामुळे हिंसात्मक घटना घडतात. लोक एकमेकांबरोबर भांडू लागतात, एकमेकांची हत्या करू लागतात. मुलं आपल्या आईवडिलांची सेवा करत नाहीत. कलियुगामध्ये माणसाची उंची पाच ते सात फूट असते. त्याबरोबरच माणसाचे आयुष्य घटून सत्तर ते ऐंशी वर्ष असते. आता तुम्ही विचार करत असाल की युग परिवर्तनाबरोबर मनुष्य माणसाची उंची आणि आयुष्य कमी का होते? तर लिंगपुराणात सांगितले आहे की जसजसे युगात परिवर्तन होते तसतसा मनुष्य प्रकृतीपासून दूर जातो आणि भोगविलासात लीन होतो. त्यामुळे माणसाच्या शरीराला कितीतरी प्रकारचे रोग जडतात आणि त्यांच्यामध्ये तामसिक गुण वाढू लागतात आणि ते क्रोध आणि चिंतेच्या सागरात बुडतात. त्यामुळे वेळनुसार माणसाची उंची आणि आयुष्य कमी होऊ लागते. या युगामध्ये कलियुगाचा कालखंड चार लाख बत्तीस हजार वर्ष सांगितला आहे आणि जेव्हा वेळ संपतो तेव्हा सृष्टीच्या एका नवीन चक्राचा आरंभ होतो आणि परत सतयुगाचा आरंभ होतो. चारही युगांमध्ये कलियुगाला सगळ्यात जास्त शापित म्हटले आहे. पण कलियुगाची सगळ्यात खास गोष्ट ही आहे की कलियुगामध्ये फक्त एक दिवस केलेले धर्माचे काम सतयुगामध्ये दहा वर्ष, त्रेतायुगामध्ये एक वर्ष आणि द्वापार युगामध्ये एक महिना केलेल्या धर्माच्या बरोबर असते. आणि या कलियुगामध्ये श्रीहरींचे नाव घेतल्याने माणसांना मुक्ती मिळते. तर युगांची ही कथा इथेच संपते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.